म्हणजे ऑफलाईन लेक्चरला मी नेहमी गुड मॉर्निंग म्हणत असतो. केव्हाही लेक्चर असलं तरी गुड मॉर्निंग म्हणत असतो. म्हणजे गुड मॉर्निंगचा अर्थ एक असा पॉझिटिव्ह आहे की गुड मॉर्निंग म्हटल्यावर एक सा माइंडमध्ये लगेच फ्रेश होतो. अरे हा मॉर्निंग म्हणजे हो यस फ्रेश, लगेच माइंड त्या पद्धतीने. चला काय अडचणी फास्टमध्ये जॉईन व्हा. आपण रोज सायंकाळी आपण चर्चा करणार आहोत. तुम्हाला माहिती आहे इथून पुढे रोज, कारण की दिवसभरातल्या भरतीतल्या अपडेट आपण घेणार आहोत की कशा पद्धतीने कुठे ग्राउंडबद्दल काय चालू आहे, कशा पद्धतीने कुठे हॉल तिकीट, कधी कुठे विद्यार्थ्यांचे काय प्रॉब्लेम आहे, आपण हे सर्व एकदम सर्वात पहिले आवाज क्लिअर येतोय का सांगा बरं. आवाज आवाज क्लिअर येतोय का बघा. आपण ह्या की आज दिवसभरमध्ये कुठे तारखा चेंज होत आहेत, बरोबर की नाही, कुठे ग्राउंडचं विद्यार्थ्यांचं पोचलेला नाही, आजारी होता, नंतर आम्हाला चान्स देतील का, अशा भरपूर काही प्रॉब्लेम आहेत विद्यार्थ्यांचे. होय, सात जुलैचा पेपर खरं कन्फर्म आहे का नाही. आता आपला काय ते आपण टाइम सेट, आता काल काय म्हणजे आपण एक दिवशी नऊ वाजता लाईव्ह आलो होतो, त्याच्यानंतर आपण दहा वाजता लाईव्ह आलो, आज साडेनऊ वाजता लाईव्ह आलो. म्हणजे आपल्या फॉलोअर्सला आपण कन्फ्युजनमध्ये की नक्की आपण एक टाइम फिक्स करू, कारण की आपण बघू बा नक्की आपण तुम्ही केव्हा फ्री असतात ते पण एक गरजेचं आहे. हा जगदीश दादा तुझी कमेंट वाचलेली मी, त्या कमेंटचं पण एस आर पी एफ अकरा ग्राउंडचं काय आहे, बरोबर. सर्व गोष्टी आपण बोलणार आहोत दादांनो, एकदम बेस्ट फास्टमध्ये सर्व कनेक्ट व्हा की जेणेकरून आपल्याला समजेल काय कशा पद्धतीने चालू आहे नियोजन. बघा आत्ताच सर्वांनी तुम्ही टेलिग्राम ग्रुप वगैरे सर्व ठिकाणी पाहिलं पण असेल, एक नोटीस पेपर आलाय, सात तारखेला पेपर आहे, सात जुलैला त्यांनी नोटीस दिली होती, बरोबर. माझं ग्राउंड लागोपाठ आलेलं आहे. हो दादा, सात जुलैचा पेपर कन्फर्म झाला बरं का, सात जुलैचा पेपर कन्फर्म झाला. नाशिक ग्रामीण किती मेरिट लागेल, बरोबर. सिटी ग्रामीण, ग्रामीण सिटी दोघे आता उद्यापासून सिटीच्या मुली चालू होत आहेत. नाशिक सिटीच्या मुलींचं ग्राउंड आहे ते जमते, मग त्यांचं काय दोन का तीनच दिवस ग्राउंड आहे, एकोणतीस तीस तारखेपर्यंत ते संपतंय याचा. सात जुलैला सोलापूरचा आत्ताच एक नोटीस येऊन गेली, सोलापूरचा अकरा वाजता पेपर आहे, लक्ष द्या, अकरा वाजता पेपर आहे, सोलापूरचा पेपर आहे सीपीचा. म्हणजे जे जे जिल्हे छोटे, ज्या जिल्हे छोटे होते, कमी जागा होत्या, ज्यांच्या एक तारखेपर्यंत पेपर ग्राउंड आवरलं जातंय ते जिल्हे पेपर घेऊन टाकतील, हे कन्फर्म आहे, ते जिल्हे पेपर घेऊन टाकतील. मुंबईविषयी बोला, बरोबर, नक्कीच बोलणार दादा. आपला ह्या आता जे आपलं आता हे लाईव्ह असणार आहे, हे प्रिय मित्रांनो आपलं हे लाईव्ह यासाठीच असणार आहे की जेणेकरून आपले जे तुमचे डाऊट आहेत ते डाऊट आपले क्लिअर झाले पाहिजे या पद्धतीनेच, कारण की कमीत कमीत या गोष्टी समजतात, विद्यार्थी कमेंट वाचतात, कमेंटमध्ये फरक पडतो की काय विद्यार्थ्याचे डाऊट काय, तुम्ही पण तुमचे डाऊट कमेंट करा तेव्हा तर कळणार आहे. डाऊट कमेंट करा बरं फास्टमध्ये. संभाजीनगर मनीष सर म्हणतायत मुलांसाठी मेहनत, सर thank you, करावं लागेल, आपला परिवार आहे सर. शेवटी एक चॅनल नसून एवढ्या विद्यार्थ्यांनी आपल्याला बोलू आपला परिवार आहे, त्या परिवाराला आपण घेऊन चालणं आपलं काम आहे. त्यांच्या जे जे प्रॉब्लेम आहे तिथं आपलं उभं राहणं काम आहे. बघा आता नाशिकचं मेरिट जर सांगायचं म्हटलं, लक्ष द्या, मेरिट तर कळून नाही, उद्याच लागून जाणार आहे, दोन तीन दिवसानंतर कन्फर्म होऊन जाणार आहे लिस्ट फायनल, मार्क पाहिलेले. एक साधारण आहे ओपनचं एक्केचाळीसच्या आसपास लागू शकतंय नाशिकचं मेरिट, त्याच्यापेक्षा कास्ट थोडेसे दोन तीन मार्क पकडा, बाकी सेम ह्याच प्रोसिजरने आहे, याच पद्धतीने मेरिट लागणार आहे. एस आर पी एफचं बी चालू झालेलं आहे. सोलापूरचा सोलापूरचा कट ऑफ किती लागला आहे, बरोबर, ते अजून त्यांनी लिस्ट टाकलेली का नाही, पण त्यांनी एक नोटीस टाकून दिली की आपले सात तारखेला पेपर आहे, सात जुलैला सोलापूरचा शिपाईचा पेपर आहे. बरं सर, माझं एस आर पी एफचं ग्राउंड एकला आहे आणि काही घाबरायचं नाही दादा, नक्कीच वाढून देणार आहे, नक्कीच वाढून भेटणार आहे, हो नक्कीच वाढून भेटणार आहे. तुम्हाला काय करायचं, त्यांना एक मेल करून द्या, लक्ष द्या, त्यांना एक मेल करून द्या आणि तुमच्याकडे हॉल तिकीट असणारच आहे त्या दिवसाचं ग्राउंडचं, ते घेऊन जायचं त्यांना, हॉल तिकीट घेऊन जायचं, काहीच प्रॉब्लेम नाही. मुंबईचं ग्राउंड केव्हा होणार आहे? मुंबई सीपीचं ग्राउंड, मुंबई सीपीचं ग्राउंड सर आहे जुलै पुढच्या म्हणजे पुढच्या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणताय, एक संभाव्यता तारीख आलेली आहे, एक नऊ जुलैपासून मुंबईचं ग्राउंड चालू होईल अशा पद्धतीने एक संभाव्यता तारीख आहे, लक्ष द्या. ते ग्राउंडच त्यांचं चालू आहे. सर नंदुरबारचा कट ऑफ किती लागेल? नंदुरबारचा ओके, अजून ग्राउंड चालू आहेत नंदुरबारचे दादा, नंदुरबारचे ग्राउंड चालू आहेत, काहींचं पाण्यामुळे ग्राउंड त्यांना सहा तारखे, नंदुरबारचा पेपर सात तारखेला होणं थोडं मुश्किल आहे, कारण की सहा तारखेपर्यंत नंदुरबारचे ग्राउंड चालत आहेत. काय म्हणतो दादा, पुणे एस आर पी एफ किती कट ऑफ लागेल, काहीतरी बोला. पुणे एस आर पी एफ दादा, कुठलाही एस आर पी एफचं नव्वद प्लस नव्वद प्लस शक्यता आहे यावेळेस, म्हणजे कुठलाही एस आर पी एफ गट नव्वद प्लस किंवा थोडंसं मागे येईल, कारण की विद्यार्थ्यांना एस आर पी एफला खूप चांगले मार्क येत आहेत. तुम्ही बघताय तुमच्या आजूबाजूचं वातावरण बघा, बरोबर. हा एक दादा म्हणतोय की सर आता मुंबईचं ग्राउंडची प्रॅक्टिस करावं की
करावं, खूप कन्फ्युजन होत आहे, खूप कन्फ्युजन होत आहे दादा. सगळ्यात पहिले लक्ष देऊ, कारण की एका हाताने काय टाळी वाजत नाही. आपल्याला ग्राउंड पण प्रॅक्टिस पेपर पण दोघी करावं लागेल. एका हाताने काय टाळी वाजत नाही, दोघी प्रॅक्टिस करावं लागतील. हो, दोन्ही दोन्ही प्रॅक्टिस करावं लागतील तरच होईल. ठाणे सिटीचा पेपर कधी होईल? बरोबर. आता मी एकच स्पष्ट आणि एकदम मोकळं सांगतो,
जे ग्राउंड आवरलं जात आहे का त्यांचा पेपर सात तारखेपर्यंत घेण्याचं भरपूर काही चान्स आहे. ज्यांचा एक ते दोन तारखेपर्यंत ग्राउंड आवरलं जाईल त्यांचा. बाकी जे आहेत ज्यांचं पुढे जात आहे तर त्यांची तारीख नेक्स्ट होईल. आणि हे आता कन्फर्म होत आहे, लक्ष द्या, लक्ष द्या. कन्फर्म अजून एक असं होतंय की की आपल्याला बोलले तर बघ एका जिल्ह्याला एकाच दिवशी सर्व जिल्ह्यांचे पेपर होतील. आता ती प्रोसिजर नाही राहिली. ज्या ज्या जिल्ह्याचं ग्राउंड आवरलं त्या त्या जिल्ह्याचं त्याच्या त्या पद्धतीने ग्राउंड आवरून घेईल तो, या पद्धतीने आहे. सर कोल्हापूरचा कट ऑफ, कोल्हापूर बरोबर. आता तुम्ही एक काम केलेलं, सर्वांनी लिस्ट पाहिली, लक्ष द्या मार्कांची लिस्ट. माझ्या माहितीनुसार मार्कांचं कमीत कमी शंभर मधून तीस मुलं ॲबसेंट आहेत, लक्ष द्या. आणि त्या सत्तर पैकी तीस ते तीस टक्के तर नापासच आहेत, म्हणजे ते ग्राउंडच क्वालिफाय नाही आहेत. यावेळेस कॉम्पिटिशन खूप कमी आहे बरं का जिल्ह्यांना. कोणतं हॉल तिकीट घेऊन जायचं? तुम्ही जे आधी ग्राउंड घेऊन गेले ना दादा, आता तुम्ही कुठलं आहे, दादा म्हणतोय खाकी लवर, दादा म्हणतोय एस आर पी एफ, जे आधी दिसेल ना तू, जे आधी दिसेल ना ग्राउंड, ते ग्राउंड काय आहे, त्या ग्राउंडचं काय करायचं, हॉल तिकीट घेऊन जायचं तिथं की सर मी ह्या ह्या तारखेला इथं ग्राउंड दिलेलं आहे म्हणून मला तो आपल्या याच्यानुसार तुम्ही चार दिवस पाच दिवसाचं मुदत देतात, त्यानुसार तू जायचं तिथं, तिथे तुला सांगतील, मग ते सांगतील हो दादा ओके तू या या टायमाला ग्राउंडला येऊन जा. सातला पेपर कन्फर्म आहे, सातला पेपर कन्फर्म आहे. यस. नागपूर सिटीचा कट ऑफ किती लागेल दादा, कुठला मुलांचा का मुलींचा? ते बी खरंच मेन आहे, कारण की मुलांमध्ये मुलींमध्ये खूप डिफरन्स आहे. मुलींनो घाबरू नका, तुमचा कट ऑफ, मुलींचा कट ऑफ तीस मार्काच्या आसपासच राहील, कुठलेही जा तुम्ही. मुलींचे ग्राउंड खूप कमी निघतात. उद्या तुम्हाला नाशिक सिटीचं ग्राउंड आहे, नाशिक सिटीचं ग्राउंड आहे उद्या मुलींचं, तुम्हाला उद्या तिथे सांगतो कसे मार्क पडतायत बघा मुलींचे. मुंबई चालक होईल का शिपाई होईल? शक्यता खूप जास्त शक्यता आहे दादांनो, पहिले शिपाई होण्याची, शिपाईचं ग्राउंड आधी चालू होईल मग चालकचं, शिपाई आधी घेतील. नागपूर सिटी दादा, आता नागपूर सिटीचं बघ लक्ष दे, ग्राउंडचं मुलांचं जर मी कालही बोललो, जर तुम्ही आता रोज लाईव्ह यायचं, जर दादा तू छत्तीस चौतीस छत्तीस प्लस असेल तुझं ग्राउंड, तुला काहीच ताण नाहीये, छत्तीस प्लस ग्राउंड असेल तुला काहीच ताण नाही मुलांचं, तू फिक्स बसणार आहे का टॉपमध्ये. ज्यांचं ज्यांचा ज्याही जिल्ह्यांचं ग्राउंड एक तारखेच्या आत आवरलं जात आहे त्या जिल्ह्यांचा पेपर सात तारखेला कन्फर्म झालाय, फिक्स हंड्रेड पर्सेंट.
सात तारखेला कोणत्या जिल्ह्यांचा पेपर आहे? तर सात तारखेला जेही एक तारखेपर्यंत, एक ते दोन तारखेपर्यंत त्यांचं ग्राउंड आवरलं जातंय ते जिल्हे तुमचं सात तारखेला पेपर घेऊन टाकतील. हो, छत्तीस चांगले मार्क आहेत, एस टी छत्तीस चांगले मार्क आहेत, तुम्ही कट ऑफला बसून जाणार. छत्तीस एस टी, एस टी साठी बेस्ट आहे, कारण की एस टी आणि कट ऑफचा आता सर्वात लक्ष द्या, हा आपल्याकडे
नवीन विद्यार्थी पण तो पाहिजे आपल्या परिवारात पहिलीच भरती देत आहेत ते विद्यार्थी. आणि काय होतं माहितीये का, एस टीचा जो विद्यार्थी आहे का त्याचे ग्राउंड जास्त येत ना तो ओपनला निघून जातो. म्हणजे कुठल्याही कॅटेगरीचा विद्यार्थी असं ग्राउंड जास्त जायला राहिलं की तो ओपनला निघून जातो, म्हणून आपोआप एस टीचं मेरिट खाली येतं. हा येतेच आहे.
सर धुळे, हो तेच तेच दादा, कुठेही जाय तू, कोणत्याही ठिकाणी जाय. एस आर पी एफ ला कुठं शंभर मीटर. प्रिय मित्रांनो, जे जे ग्राउंड देऊन आले फास्ट मध्ये कमेंट करा, आपले प्रिय मित्रांनो रिप्लाय द्या, लक्ष द्या. जेही विद्यार्थी ग्राउंड करून आलेला आहे त्यांनी रिप्लाय द्यायचा कमेंटमध्ये, कारण की आपले प्रेम, आपला जो परिवार आहे, आपले सर्व भाऊ आहेत, आपल्याच बहिणी आहेत, लगेच रिप्लाय करायचा, हो दादा स्पाईक वापरू देत आहेत का नाही. मी धुळ्याला परवा नंदुरबार जातोय, नंदुरबारचं डिटेल ज्या मुली नंदुरबारला आहेत फॉर्म भरलेला त्यांना नंदुरबारचं ग्राउंडचं डिटेल सांगतो मी परवा, उद्या नंदुरबार निघतोय. E W S cut off दादा, ई डब्ल्यू एस कट ऑफ कमीच राहील यावर्षी. सर्वात पहिले एस सी बी सीचा खूप मोठा, जे विद्यार्थी ई डब्ल्यू एस मध्ये येत होते, मराठा समाजचा विद्यार्थी ई डब्ल्यू एस मध्ये येत होता, तो स्पेशल आरक्षण भेटण्यामुळे तो एस सी बी सी मध्ये गेल्यामुळे यावेळेस ई डब्ल्यू एस चा खूप मोठ्या प्रमाणात फायदा आहे. कन्फर्म. काय म्हणतात, नवी मुंबईला एक्क्याण्णव टोटल, चांगले टोटल आहे, नव्वद प्लसला ताणच नाहीये, एक्क्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव. मुंबईचे अपडेट तेच बोललोय, आता तुम्ही जॉईन जे आता झालेले आहेत दादा, मुंबई पुढच्या महिन्यात चालू होणार, मुंबई पुढच्या महिन्यात चालू होणार कन्फर्म. तुम्हाला कमेंट करा फास्ट मध्ये, जे जे डाऊट असतील बिंदास. ओबीसी कॅटेगरी नागपूर प्रवीण खूप बेस्ट आहे, तू फिक्स आहे, तू ग्राउंड क्वालिफाय फिक्स आहे, पेपर जोरात प्रॅक्टिस कर भाऊ, पेपर जोरात चालू कर. ए दादा नो ए सात एस आर पी एफ गट सातला स्पाईक वापरू देतात का? कोण एस आर पी एफ गट सातला गेला होता? फास्ट मग दादाच्या कमेंट करा तरी, स्पाईक वापरू देत आहेत का?
दादा काय अडचण नाही, मी तुझी अपडेट घेतो. मी स्पाईक वापरू देत आहेत का नाही? नक्कीच तुला मी एस आर पी एफ सातची देतो अपडेट. पुणे जेल पोलीस, हो आता यांचे बी चालू झालेलं आहे. पुणे जेल पोलीस आता फक्त पुण्याचं शिपाईचं चालू आहे, हो ड्रायव्हरचं चालू आहे, अजून ते याचं झालंच नाही, शिपाईचं चालू नाही झाले. रायगड एक तारखेपासून चालू होतोय. काय म्हणते आता, सात जुलैला पेपर आहे दादा. तुला तर ज्या दिवशी तुझं जर पेपर असेल तुला काहीतरी स्किप करावं लागेल. एकशे साठ प्लस लाईव्ह आहेत बघा आपल्याकडे आता. काय म्हणतात आता, तुला काहीतरी स्किप करावं लागेल, जर सीईटी किंवा पोलीस भरती एक काहीतरी करावं लागेल भाऊ. कारण पेपरला नाही चालत बरं का, पेपरला नाही, कारण पेपर डबल नाही होत. ग्राउंडला चान्स देतात, ग्राउंडला तुझ्या ॲबसेंट राहिला ना तुला शेवटच्या दिवशी चान्स देतील, नक्कीच ग्राउंडला चान्स देतील तुला शेवटच्या दिवशी. काय म्हणतो दादा, डाऊट बोला रे दादांचे. जळगाव सीपीला एस टी कॅटेगरी चौतीस मार्क चांगले आहेत. मी बोलतो का एस टी वाला चौतीस छत्तीसला काही प्रॉब्लेम नाही. ज्यांचा ज्यांचा सात तारखेला पेपर आहे त्यांना दादांनो तुम्ही फक्त टेस्ट द्यायची. ज्या ज्या विद्यार्थ्यांचा एकशे चौऱ्याण्णव जण लाईव्ह वॉचिंगला आहेत बघा, लक्ष द्या माझे प्रिय मित्रांनो, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंट करा, कमेंट, कारण की तुमच्या कमेंटने खूप काही फरक पडतो. कारण कमेंट केल्याने बरं काम करा, प्रत्येकाने हाय पाठवा तर बरं करा, प्रत्येकाने कमेंट करा, हाय प्रत्येकाने कमेंट करा, कमेंट करा, कमेंट केल्याशिवाय होणार नाही. करा फास्टमध्ये कमेंट. एस आर पी एफ आठचा कट ऑफ काय लागू शकतो दादा? मी तुला बोललो ना, एस आर पी एफ आठ किंवा एस आर पी एफ कुठलाही गट असू दे, नव्वद प्लस असेल तुला ताण नाही, नव्वद प्लसला ताण नाही तुला. एसीबीसी एक्क्याण्णव चांगला आहे. यस, बऱ्याच जण हाय पाठवला बघा, जे जे लाईव्ह आहेत हाय पाठवा. एस टी कॅटेगरी छत्तीस मार्क, बेस्ट मार्क आहेत, बिंदास. या वर्षी ग्राउंड निघून नाही राहिले, खूप कमी विद्यार्थ्यांचं ग्राउंड निघतो, ही सत्य परिस्थिती आहे, सत्य परिस्थिती, सत्य. या वर्षी ग्राउंड कोणाचेच निघत नाही. एकशे चौऱ्याण्णव प्लस वॉचिंग आहे आता बघा, लक्ष द्या. शेवटी त्यांनाही माहिती आहे यार, सत्य सत्य असतं. पेपर बदल आता एकदा पेपर बद्दल सांगतो माझ्या प्रिय मित्रांना, पेपर कशा पद्धतीने सात जुलैचा. शेवटी बघा आपला एक आपला परिवार सात जुलैचा टार्गेट काय करणार. सर्वात पहिले सात जुलैचा टार्गेट बघा, लक्ष द्या. सात जुलैचं टार्गेट असं आहे ज्याही विद्यार्थ्याने आता फक्त चालू घडामोडी कर तू आणि पेपर सोडव, बाकी कुठला ज ठोकळा वाचू नको बरं का, लक्ष दे. कारण की भाऊ आता तुझ्या तर अभ्यास होणार नाही. शेवटचा राऊंड आहे, शेवटचा राऊंड आहे, व्यवस्थित फक्त पेपर टेस्ट सोडव. विथ पेपर टेस्ट सोडवताना बी जास्त लोड घेऊ नको, कारण की असे बी मागच्या वर्षी पाहिलेले आहेत एकशे म्हणजे ब्याण्णव चौऱ्याण्णव मार्क पाडत होते पेपर टेस्टला, नाही क्वालिफाय झाले फायनलला. सत्तर बहात्तर वाला क्वालिफाय झालाय, सत्तर बहात्तर मार्क पाडणारा क्वालिफाय झाला आहे, पण ब्याण्णव चौऱ्याण्णव वाला क्वालिफाय झालेला नाहीये. म्हणून तू तर टेस्टचा असं नको यार, मा सर मी टेस्ट देतोय तर मला टेस्टला कमी मार्क आहे तर मी अरे जाऊ नको, फक्त प्रॅक्टिस समजून घे कशा पद्धतीने गणित, कशा पद्धतीने काय चालू आहे गणितांचं, आपल्याला काय चुकतंय, फक्त एक रिव्हिजन म्हणून काम कर भाऊ. ते त्याच्या मार्कांचा लोड घेऊ नको. शब्द आहे भाऊ, शब्द आहे. ब्याण्णव चौऱ्याण्णव पडले म्हणून डायरेक्ट पोलीस झाला असं नाही भाऊ. मागच्या वेळेस शहाण्णव अठ्ठ्याण्णव मार्कावाला पण मुलगा पोलीस नाहीये, बहात्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी हे मार्कावाले विद्यार्थी पोलीस आहे. हो, चौतीस पडले लातूरला, चांगले मार्क आहेत, खूप चांगले मार्क आहेत. एक्केचाळीस सत्याऐंशी चांगले टोटल होते ना भाऊ. पण सत्याऐंशी टोटलला दादा आपण अजून पेपर कसा आहे ना त्याच्यावरती. बाकी राहिलेल्या जिल्ह्यांचा पेपर कधी? एकदम बेस्ट प्रश्न आहे. बाकी राहिलेल्या जिल्ह्यांचा पेपर दादा असा आहे, बाकी राहिलेल्या जिल्ह्यांचा, बाकीचे जिल्हे जे आहेत ना, आता बघ, आता काहींचं काय असेल, काही दहा तारखेपर्यंतच, दहा जुलैपर्यंत काही जिल्हे एकदम कंप्लीट होत आहेत, दहा जुलैपर्यंत जिल्हे कंप्लीट होत आहेत. आणि मग त्या दहा जुलै झाले ना, मग ते काय करतात, चार पाच दिवसांनी त्याचा पेपर ते शिपाईचा त्यांचा चौदाला ठरवलेला, आपला ड्रायव्हरचा चौदाला ठेवलेला आहे, मग ते ते चौदाला ते बाकी जिल्हे घेऊन येते. आणि असं काही नाही भाऊ, त्यांनी मा-, कालच्या मीटिंगमध्ये एकच झालेलं की जेणेकरून ज्याचा ज्याचा जसं जिल्ह्यात आवरलं जाईल त्याने त्याच्या जिल्ह्यानुसार पेपर घेऊन टाकावा, हे कन्फर्म आता आहे. Mumbai C P S T ground किती लागेल दादा? मुलगा असेल तू सीपी, मुलगा असेल तर तू सीपीला चौतीस प्लस ग्राउंड केलं तू पेपरला बसणार. हो कन्फर्म, खूप ॲबसेंटी आहे. पुणे नव्वद मार्क, चांगले मार्क आहेत ना आता. मी काय म्हणतो, नव्वद प्लसला ताण नाहीये. हो, मुंबई सिटीचं सीपीचं ग्राउंड अगोदर होईल ही शक्यता आहे. आधी सीपीचंच ग्राउंड होईल, कारण तिथं अर्ज खूप जास्त आहे. हे बघा आता सर्वात पहिले आता महाराष्ट्रात आहे ना पुणे कन्फर्म सांगा, पण मला एक संभाव्यता सांगतो बघ, लक्ष द्या. तुम्हाला एक संभाव्यता आपल्या आपण चर्चा चालू आहे, मला असं वाटतंय मीरा भाईंदरचं ग्राउंड यांनी काय केलं, शंभर मीटरला ट्रॅक बनवला, बरोबर आहे. शंभर मीटरला त्यांनी बघा ते मॅट टाकली बघा हे. आज मीरा भाईंदरला तर पावसात पळवलं सोळाशे, तुम्ही व्हिडिओ पाहिले बघा, पावसात पळवलेलं मीरा भाईंदरला पावसात सोळाशे.
मग ते काय करतील, मुंबईवाले वेळ आले तर ते ग्राउंड वापरू शकतात बरं का. आपल्या मुंबई सीपीवाले ना मीरा भाईंदरचं ग्राउंड वापरू शकतात, कारण की मीरा भाईंदरचा साचा रेडी आहे. शंभर मीटरला मंडप टाकलेला आहे, गोळ्याला मंडप टाकून देतील आणि त्यांचं सोळाशे आणि आठशे रस्त्यावर घेऊन टाकतील. वयवाढवाल्यांवर तर दादा मी तर तिथं होतो यार, मी तुमच्याकडे वयवाढ संदर्भात मी तिथं होतो, पहिल्या दिवशी होतो, शेवटच्या दिवशी पण होतो. भाऊ तुमची परिस्थिती पाहून ती फक्त मीच समजू शकतो काय परिस्थिती आहे. ते खूप मोठा अन्याय झालेला आहे वयवाढ संदर्भात, भयंकर खूप. दादा मुंबईचं काय म्हणतो, ऑगस्टमध्येच होईल का? दादा मुंबईचा असा प्रश्न आहे, मुंबईचं ग्राउंड एक दीड महिना चालेल भाऊ, रियालिटी कमीत कमी पस्तीस चाळीस दिवस मुंबईचं ग्राउंड चालेल, पस्तीस चाळीस दिवस मुंबईचं ग्राउंड चालेल. E W S Nashik city, Nashik city सात तारखेला आहे हो, डाऊट. नाशिक सिटी सात तारखेला होऊन जाईल असं वाटतंय, कारण की नाशिक सिटी एक तारखेच्या आत ग्राउंड आवरलं जातंय. काय एक दोन दिवसात मेरिट लावून टाकील आणि घेऊन टाकतील. फास्टमध्ये जेवढे लाईव्ह होते तेवढे प्रत्येकाने कमेंट करा, जे जे लाईव्ह आहेत प्रत्येकाने कमेंट करा. नवीन फॉलोअर असेल तरी कमेंट कर दादा, बिंदास. तू एकदा फक्त आपल्या इथं परिवारामध्ये जॉईन हो, तुला भरपूर काही दिवसभराचे अपडेट भेटून जातील इथं आपल्याकडे, काय कशा पद्धतीने कुठे चालू आहे. सर वेटचं सांगा. वेटचं बिलकुल पोलीस भरती ताण घ्यायचं नाही. ज्या मुलीचं लक्ष दे, इथं वेटचा काही संबंध नाही, B M I B M I काहीच नाही. पोलीस भरतीमध्ये अडतीस चाळीस किलो वजन जरी असेल मुलीचं तरी ती पोलीसला एकदम क्वालिफाय आहे. मुलगा पण वजन कमी, वजनचा पोलीस भरतीत काहीच क्रायटेरिया नाही, फक्त म्हणायला आहे. जे पण कोणी वजन बद्दल टेन्शन घेत असेल बिंदास राहा, वजन पोलीस भरतीमध्ये काहीच मॅटर करत नाही. सर ठाणे विभागाची नियुक्ती वनरक्षकवाले आपल्याला निवेदन द्यावं लागेल भाऊ, त्यांचं काय विसरून गेले काय माहिती. वनरक्षकवाले घाबरू नका, आपल्याला निवेदन द्यावं लागेल, करतो मी, ते बी तयारी चालू आहे. आपल्याला आता एक काम करू, सर्व एकत्र येऊ, परत फॉरेस्टवाले ठाणे विभागाचे सर्व एकत्र येऊ आणि निवेदन देऊ त्यांना. ठाणे विभागाबद्दल नियुक्ती कशी, त्यासाठी आपल्याला निवेदन देऊ त्यांना की कृपया करून जॉईनिंग करा, नागपूरची जॉईनिंग झाली आहे. सर मीरा भाईंदर, मीरा भाईंदरचा बी पेपर सातला होण्याची खूप दाट शक्यता आहे. हो, सातला होण्याची दाट शक्यता आहे.
जय महाराष्ट्र. Thank you sir. हो, आपला परिवार आहे. Thank you आपल्याकडे विषयच नाही. अरे आपण आपला परिवार आहे, आपण थँक्यूचा विषयच नाही. नऊ हजार भरती, नऊ हजार भरती होणार डायरेक्ट लेखी. आमचे वय वाढचे विद्यार्थी तिथं गेले, त्यांना बोलले की तुम्हाला नऊ हजार मध्ये आम्ही चान्स देतो. फडणवीस साहेब स्वतः तिथं आमचं गेलं होतं शिष्टमंडळ, तर आम्ही तुम्हाला देतो म्हणे. काय नऊ हजार मध्ये लेखी द्या म्हणे, लेखी की आम्ही नऊ हजार मध्ये तुम्हाला चान्स देऊ असं. यस सर, स्पोर्टचं सांगा. स्पोर्टचं काय दादा, स्पोर्टचं ग्राउंड चांगलं मार, स्पोर्टवाले ग्राउंड चांगलं मारा. एक्क्याण्णव मार्क खूप बेस्ट. रायगड एक तारखेपासून चालू होतंय. रायगडवाले टेन्शन घेऊ नका, रायगड तुमचं एक तारखेपासून ग्राउंड चालू होतंय. वन विभागला वेटिंगवाल्यांचं बोलू शकतात का सर? वन विभागला सर्वात पहिले जॉईनिंग मध्ये किती जण येत नाहीत ते बी चेक करावं लागेल. कन्फर्म किती जण ते बी I am P आहे. एक्क्याण्णव दोन बसेल का? नक्कीच बसणार भाऊ, एक्क्याण्णव मार्क कमी नाही भाऊ. शंभर मीटर रोडवर होईल का? आता सर्वात पहिले त्यांचं मॅनेजमेंट कसं आहे, शंभर मीटरला त्यांनी तर डायरेक्ट मंडपच उभारलेले आहेत. ओपन जर म्हटलं भाऊ, ओपन चाळीसच्या पुढेच भाऊ. ओपनला काय असतं, ओपनला सर्वच जाऊन लागतात, चाळीस प्लसच ओपन, चाळीस प्लस. काय तुला खोटं बोलण्यात नाही, जे आहे ते सत्य आहे. पंच्याण्णव म्हणत होते कुठं. आता बघ काही ठिकाणी शंभर मीटर खूप भारी आहे. जागा पण मॅटर करतील भाऊ, जागा पण मॅटर करतील, जागा कशा पद्धतीने. मुंबईचं त्यांचं त्यांचं पेपरबद्दल मीटिंग झालेली आहे. मुंबईचा जी कालची मीटिंग होती त्याच्यात सात तारखेचा पेपर डन करून टाकला. सात आणि चौदा तारखेचा पेपर डन झालेला आहे, एकदम कन्फर्म झालेला आहे. विथ मुंबईचा पुढच्या महिन्यात दुसऱ्या आठवड्यात ग्राउंड चालू होण्याची मीटिंगमध्ये असं शक्यता वर्तवलेली आहे, वर्तवलेली आहे. यस, अजून काय म्हणतो माझा दादा, प्रिय मित्र काय म्हणतोस? नागपूर सिटी एक्केचाळीस ओबीसी जमेल का? कन्फर्म फिक्स, पेपरची तयारी कर. Yes boss. नवीन पोलीस भरती निघणार आहे का? हो, काढावंच लागेल, इलेक्शन आहे.
ई डब्ल्यू एस चौतीस पडले सर. ई डब्ल्यू एस चौतीस यावेळेस ई डब्ल्यू एस कॅटेगरी सारखं काम करेल दादांनो, ई डब्ल्यू एस कॅटेगरी सारखं काम करेल. चला एक काम करू, <laughs> झाला आपला अर्धा तास होत आला. माझे प्रिय मित्रांनो, उद्या तुमच्यासाठी मी उद्या नंदुरबार जातोय, नंदुरबारचे अपडेट देतो, परत मुंबई चालू मुंबई अपडेट देईल. टेन्शन घेऊ नका, फिरेल मी तुमच्यासाठी, पूर्ण ग्राउंड फिरेल, कशा पद्धतीने काय चालू आहे सत्य माहिती ग्राउंडला जाऊन माहिती देईल. घाबरू नका दादांनो. दोनशे प्लस बघा, शेवटी प्रेम आहे, दोनशे प्लस विद्यार्थी वॉचिंगला येऊन जातात. शेवटी चांगलं कार्य करा नक्कीच, आणि तुमची मेहनत चांगली असेल ना भाऊ, तुम्हाला प्रॉब्लेम नाहीच. तुम्ही कुठेही पळवा, पावसात पळवा, मेहनत पॉवरफुल केलेली विद्यार्थी ग्राउंडचे मार्क पण काढतायत. आमच्याकडे इथं उदय अकॅडमी तिथला विद्यार्थी शंभर पैकी शंभर एस आर पी एफला ग्राउंड आहे, शंभर पैकी शंभर एस आर पी एफला टाकलंय. भाऊ प्रॅक्टिस बी तेवढी तगडी आहे भाऊ, खतरनाक. तुम्ही प्रॅक्टिस जोरात करा नक्कीच, काळजी घ्या दादांनो. आपण रोज रात्री लाईव्ह येणार आहोत आणि आपलं संभाषण प्रत्येकाने चॅनलला फॉलो करून ठेवा. फॉलो म्हणजे बघ बळजबरी नाही बरं का, असं नाही की बा फॉलो तुला आतापर्यंत कुठे लाईक शब्द बोललो, कुठं फॉलो कर असं शब्द बोललो, बोलणार पण नाही. चांगलं काम करायची दमक आहे माझ्यात, मी चांगलं काम करेल, मी चांगलं तुमच्यासाठी मेहनत घेईल, तर मला लाईक आणि सबस्क्राईब करायची सांगायची गरज भासणार नाही. कर अरे चांगलं काम करा, आपोआप सर्व गोष्टी होतात. दादा म्हणतोय मुलांचे प्रॉब्लेम नाही समजू शकत, का बरं नाही समजू शकत दादा? असं थोडं आहे की डायरेक्ट नाही दादा, माहिती आहे, स्वतः फिरतो भरपूर विद्यार्थ्यांमध्ये. भाऊ तुला काय प्रॉब्लेम मला सांग तेजस, असं नाही होऊ शकत. अरे दादा नाही प्रॉब्लेम समजते कसं तुझ्याशी बोललो असतो. चल दादा चला भेटू आपण उद्या. उद्या मी अजून व्यवस्थित परफेक्ट दिवसभराचे अपडेट अशा पद्धतीने. मुंबईवाले निगेटिव्ह होऊ नका, अजून सांगतो तो मुंबईवाले अजून दोन महिने आहेत तुमच्याकडे पेपरला, निगेटिव्ह व्हायचं नाही, कुठल्याही गोष्टीचा निगेटिव्ह विचार करायचा नाही. आपण उद्या परत लाईव्ह मध्ये भेटणार आहोत. निगेटिव्ह विचार केला तुला सांगतो, एक निगेटिव्ह विचार तुझे पाच मार्क खाऊन जाणार आहे, कन्फर्म पाच मार्क खाऊन जाईल. म्हणून निगेटिव्ह विचार करू नको दादा, सर्वात पहिले कन्फर्म सांगतोय. मुंबईचे हॉल तिकीट अजून ग्राउंडच चालू झालेलं नाही, तर हॉल तिकीट कुठून येतील दादा? तारीख आलेली नाही, आली तर पहिले कळवेल मी तुम्हाला, पहिले कळवेल. चला भेटू, काळजी घ्या, टेन्शन घेऊ नका. डेली आपण रोज अशा पद्धतीने लाईव्ह येऊ आणि आपल्या प्रिय मित्रांना अपडेट देऊ मित्रांनो. चला काळजी घ्या, सर्व गोष्टी सांगेल, घाबरू नका, प्रत्येक ठिकाणी जाईल, तुम्हाला अपडेट देईल दादांनो. चलो काळजी घ्या, गुड नाईट माझे प्रिय मित्रांनो, गुड नाईट. नक्कीच एकदम ॲक्युरेसीने तुम्हाला अपडेट देणार. खूप छान सर्वजण आपल्या लाईव्हमध्ये जॉईन झाले दादांनो. असंच तुम्हाला मार्गदर्शन, असंच तुम्हाला बाहेरचे कशा पद्धतीने अनुभव आहे ते तुम्हाला सांगणार माझे प्रिय मित्रांनो, आणि ग्राउंड लेवलला जाऊन अपडेट देणार. काळजी घ्या, भेटू आपण उद्या परत लाईव्हमध्ये प्रिय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र माझे प्रिय मित्रांनो.